सुस्वागतम विद्यार्थी मित्र. इयत्ता बारावी भूगोल आपण अभ्यासतोय, त्यामधील असणारं तिसरं प्रकरण मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन हे सुरू आहे आपलं. त्यामधील असणारा जो उपघटक आहे तो म्हणजे भूमी उपयोजनाचे वर्गीकरण. आता भूमी उपयोजन म्हणजे जमिनीचा वापर कशा प्रकारे केलेला आहे त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. मग कशाचं वर्गी कोण हे वर्गीकरण प्रामुख्यानं दोन गटामध्ये केलेलं आहे, ग्रामीण भागातील भूमी उपयोजन आणि नागरी भागातील भूमी उपयोजन. म्हणजे ग्रामीण भागामध्ये जी काही वापरली गेलेली जमीन आहे त्या जमिनीचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी केलेला दिसतो. अगदी त्याच प्रकारचं किंवा तेच कारण शहरी भागामध्ये वापरलं जात नाही किंवा भूमी वापरली जात नाही. म्हणजेच ग्रामीण भागातील भूमीचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी केला जातो, तर शहरी भागातील असणाऱ्या भूमीचा वापर वेगळ्या कारणासाठी केला जातो. म्हणजेच यामध्ये प्रामुख्याने दोन गट केलेले दिसतात. ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर शेती असेल, पशुपालन असेल किंवा नैसर्गिक वनं असतील, राहण्यासाठी असतील, अशा वेगवेगळ्या कारणासाठी उपयोग केलेला आहे. त्याचप्रमाणे शहरी भागाचा जर विचार केला तर रस्ते असतील, प्रशासकीय कार्यालय असतील किंवा राहण्याच्या सुविधा म्हणजेच उंच इमारती असतील, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये भूमीचा वापर केलेला आहे. त्यामधील असणारा पहिला हा प्रकार म्हणजेच ग्रामीण भूमी उपयोजन हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत, बघणार आहे. मग त्यामधील पहिला उप म्हणजेच ग्रामीण भागामधील असणारं भूमी उपयोजन हे प्रामुख्यानं वेगवेगळ्या कारणासाठी केलेले असतं. ग्रामीण भूमी उपयोजनातील पहिला उपघटक पहिला उपघटक आहे वन किंवा म्हणजेच वनांखालील क्षेत्र. आज जर पाहिलं ग्रामीण भागामध्ये तर वनांखाली खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्र गुंतलेलं आहे. मग ते राखीव जंगलं असतील किंवा खाजगी लोकांनी लागवड केलेल्या वनस्पती असतील, यासाठी मोठ्या प्रमाणात व ग्रामीण भागातील जमीन गुंतलेली दिसते किंवा भूमीचा वापर केलेला आहे, वापर होत असलेला दिसतो. त्याचप्रमाणे आपण इयत्ता अकरावीमध्ये देखील पाहिलं पहा, अगदी अक्षवृत्तीय स्थानानुसार काही ठराविक अक्षवृत्तांच्या दरम्यान वेगवेगळ्या प्रकारची वन आपल्याला आपल्याला आपण अभ्यासली. मग त्यामध्ये शून्य ते दहा अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान असणारी सेल्वाज वने किंवा टुंड्रा वने किंवा सेवाना वने असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वनांची आपण इयत्ता अकरावीमध्ये माहिती पाहिली. म्हणजे अक्षवृत्तीय स्थानानुसार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनांखाली क्षेत्र असलेलं दिसतं. मग हे वनांखाली क्षेत्र हे प्रामुख्यानं ग्रामीण भागातील भूमी उपयोजन म्हणून ओळखले जातं. त्यानंतर दुसरं प्र आपल्याला उपप्रकार सांगता येतील की बिगर शेती. आता बिगर शेती म्हणजे शेती पिकवण्यासाठी त्या जमिनीचा वापर केला जात नाही. त्या जमिनीचा वापर राहण्यासाठी किंवा लहान मोठ्या स्वरूपाचे उद्योगधंदे उभारण्यासाठी ग्रामीण भागामध्ये वापर केला जातो. म्हणजेच वस्ती निर्माण असेल किंवा ग्रामीण एखादं छोटीशी नगर असेल, अशा या नगरातील असणाऱ्या पायाभूत सुविधा उभा करण्यासाठी या ग्रामीण भागातील जमिनीचा वापर केला जातो. आता पायाभूत सुविधा म्हणजेच त्या असणाऱ्या गावातील किंवा त्या असणाऱ्या वस्तीवरील जे रस्ते आहेत, कालवे आहेत किंवा इतर ज्या काही सुविधा आहेत, या सुविधा उभा करण्यासाठी या शेतीचा वापर केला जातो. मग अशा शेतीलाच बिगर शेती असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ उद्योग, वेगवेगळे लहान मोठ्या स्वरूपाचे असणारे उद्योग, दुकाने इत्यादींचा समावेश या बिगर शेती भूमी उपयोजनामध्ये होत असलेला दिसतो. यामध्ये बिगर शेतीमध्ये द्वितीयक, तृतीयक स्वरूपाचे व्यवसाय त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. द्वितीयक, तृतीयक म्हणजेच शेतीतून मिळणाऱ्या म्हणजेच कच्च्या मालावरती आधारित असणारे जे उद्योग आहेत, अशा उद्योगधंद्यांचं या बिगर शेती जी जमीन आहे त्या बिगर शेती जमिनीवरती त्याचा वापर केलेला दिसतो. त्याचप्रमाणे तृतीयक व्यवसाय म्हणजेच तयार झालेला जो पक्का माल आहे, द्वितीयक व्यवसायातून तयार झालेला जो पक्का माल आहे, त्या पक्क्या मालाचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्यात, आयात किंवा विक्री, खरेदी करण्यासाठी या असणाऱ्या बिगर शेती भूमीचा त्या ठिकाणी वापर केला जातो. म्हणजेच वेगवेगळ्या कारणासाठी ग्रामीण भागामध्ये देखील या जमिनीचा किंवा भूमीचा वापर होत असतो. त्यानंतर ग्रामीण भूमी उपयोजनातील तिसरा उपप्रकार आहे ओसाड. ओसाड म्हणजेच नापीक व अणुउत्पादक भूमी.
ओसाड आहे, नापीक आहे, म्हणजेच ज्या जमिनीतून उत्पादन होत नाही अशा जमीन जी पडीक आहे, मग त्यामध्ये असणारे उंच सकल डोंगर भूमी असते, उंच डोंगराळ प्रदेश जे आहेत, मग अशा उंच डोंगराळ प्रदेशामध्ये जर पाहिलं तर असणारी जमीन कशी असते? ओबडधोबड असते. त्याचप्रमाणे त्या जमिनीवरती मोठ्या प्रमाणात मृदा नसते, म्हणजे असणारी मृदा देखील कशी असते? नापीक स्वरूपाची असते. त्या मृदेमध्ये मूलद्रव्यांचं प्रमाण जास्त असतं, परंतु सेंद्रिय घटकांचं प्रमाण कमी असतं. मग अशा उंच डोंगराळ भागामध्ये जमीन ओबडधोबड किंवा तीव्र उताराची असल्या कारणामुळे पाण्याची टंचाई, हवा किंवा हवामान प्रतिकूल अशा स्वरूपाचं असतं आणि म्हणूनच अशा उंच सखल भागामध्ये ने देखील मोठ्या प्रमाणात भूमीचा वापर किंवा भूमी आढळते. त्याचप्रमाणे ओसाड वाळवंट. ओसाड वाळवंट आज जर पाहिलं तर जगामधील जवळजवळ जी काही भूमी आहे त्या भूमीपैकी दहा टक्के भूमी या वाळवंटांनी व्यापलेली आहे. तर वाळवंट म्हणजेच त्या ठिकाणची असणारी मृदा जाड भरड स्वरूपाची असते, पाण्याची टंचाई, तापमान जास्त, अशा स्वरूपाच्या वाळवंटीय प्रदेशामध्ये देखील कोणत्याही प्रकारचं किंवा होणारं उत्पादन खूप कमी प्रमाणात होतं. त्याचप्रमाणे घळईयुक्त भूमी आपण गेल्या वर्षी अभ्यासलं पहा मित्रांनो, घळई. मग अशी घळई म्हणजेच दोन सपाट भाग आहेत आणि त्या दोन सपाट भागाच्या दरम्यानचा असणारा भाग जर खाली खचला तर अशा खाली खचलेल्या भागाला त्या ठिकाणी आपण घळई म्हणतो. मग अशा घळईच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मानवाला त्या जमिनीचा वापर करता येत नाही, म्हणजे ती जमीन देखील कशी आहे? अनुत्पादित आहे किंवा नापीक स्वरूपाची म्हणून ओळखली जाते. त्याचप्रमाणे अनुत्पादित वर्गामध्ये त्याचा समावेश होतो. जी भूमी कृषी व्यवसायाखाली कोणत्याही प्रकारचे तंत्र वापरून आणता येत नाही अशी भूमी या प्रकारामध्ये येते. म्हणजेच या व्यतिरिक्त वाळवंटी प्रदेश असेल किंवा उंच सकलपणा असेल किंवा घळईयुक्त जमीन असेल, या जमिनी व्यतिरिक्त अनेक वेगळ्या प्रकारची जमीन असेल आणि त्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचं तंत्रज्ञान वापरून किंवा कोणतीही युक्ती वापरून शेती उत्पादन घेतलं घेता येत नाही, अशा जमिनीचा समावेश ओसाड नापीक भूमीमध्ये किंवा अनुत्पादित भूमीमध्ये समावेश होतो. मग अशी भूमी देखील ग्रामीण भागामध्ये आढळते. त्याचप्रमाणे ग्रामीण भूमी उपयोजनातील असणारा चौथा उपप्रकार आहे तो म्हणजे कायमस्वरूपी गायरान व चराऊ जमीन. ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची देखील जमिनी असतात पहा.
जे काही गाव आहे त्या गावाच्या नजीक शेजारी भविष्याच्या दृष्टीने विचार करून त्या ठिकाणी राखीव स्वरूपाची जागा ठेवलेली असते किंवा भूमी ठेवलेली असते. मग अशा भूमीलाच कायमस्वरूपी गायरान किंवा चराऊ जमीन म्हणून ओळखलं जातं. गायरान किंवा चराऊ जमीन ही प्रामुख्याने ग्रामपंचायतीच्या किंवा प्रशासनाच्या मालकीची असते. त्या ठिकाणी खाजगी मालकीची नसून ती त्या असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या मालकीची असते. मग अशी जमीन फारच थोड्या भागामध्ये असते, खाजगी मालकाची असू शकते, म्हणजेच शासकीय असतेच, परंतु त्याबरोबर ती खाजगी मालकाची देखील असते. मग ग्रामपंचायतीच्या मालकीची जमीन ही पंचायतीच्या सार्वजनिक मिळकतीचे साधन म्हणून त्या ठिकाणी या जमिनीचा वापर केला जातो. म्हणजेच कायमस्वरूपी गायरान व चराऊ जमीन जी आहे यातून त्या गावाचा किंवा त्या असणाऱ्या नगराचा मोठ्या प्रमाणात त्याला फायदा होत असलेला दिसतो. त्यानंतर ग्रामीण भूमी उपयोजनाचा असणारा पाचवा प्रकार जो उपप्रकार जो आहे तो म्हणजे किरकोळ वृक्ष, पिके व वनराई जमीन. म्हणजेच काय, कंसात त्यांनी सांगितलेलं आहे की निव्वळ लागवडीखाली नसलेली क्षेत्र. यामध्ये किरकोळ वृक्ष ज्या ठिकाणी आहेत किंवा पिकं आहेत किंवा वनराई आहेत अशी जे काही क्षेत्र आहे या अशा क्षेत्र असणाऱ्या जमिनीचा समावेश ग्रामीण भूमी उपयोजनामध्ये होत असतो. यामध्ये निव्वळ लागवडीखालील क्षेत्राचा समावेश नसतो. फळबागा व फळझाडांखालील क्षेत्राचा यामध्ये समावेश होतो. या क्षेत्रातील बहुतेक जमीन ही खाजगी मालकीची असते. म्हणजे किरकोळ वृक्ष असतील किंवा पिकं असतील अशी जी काही जमीन आहे ही मर्यादित असते आणि असणारी जमीन ही खा बहुतेक करून खाजगी मालकीची असलेली दिसून येते. मग अशा जमिनीचा देखील समावेश ग्रामीण भूमी उपयोजनामध्ये होत असतो. त्यानंतर पिकाऊ ग्रामीण भूमी उपयोजनाचा असणारा सहावा उपप्रकार आहे पिकाऊ अनुत्पादित जमीन. म्हणजेच या जमिनी जी आहे ही पिकाऊ स्वरूपाची आहे परंतु अनुत्पादित स्वरूपाची आहे. म्हणजे त्या जमिनीमधून कोणत्याही प्रकारचं काही मर्यादित कालावधीसाठी कोणत्याही प्रकारचं उत्पादन घेतलं जात नाही. मग अशी जी काही जमीन आहे मग अशा जमिनीचा समावेश पिकाऊ अनुत्पादित जमीन म्हणून केला जातो. मग ह्या असणाऱ्या जमिनीचा जो काही कालावधी म्हणतो, मर्यादित कालावधी म्हणतो आपण, तो कालावधी साधारणतः पाच वर्षापेक्षा अधिक पडीक असलेली जी जमीन आहे या जमिनीचा या असणाऱ्या पिकाऊ अनुपा अनुत्पादित जमिनीमध्ये समावेश होतो.
म्हणजेच पाच वर्षापेक्षा जास्त काळ जमीन जी पडीक आहे, पिकाऊ आहे, जमीन चांगली आहे, मातीशा माती आहे किंवा त्यामध्ये असणारे मृदेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, पिकाऊ स्वरूपाची जमीन आहे, परंतु ती सर्वसाधारणतः पाच वर्षापेक्षा जास्त काळ पडीक आहे, अशी जी काही जमीन आहे अशा जमिनीचा समावेश या असणाऱ्या भूमी उपयोजन ग्रामीण भूमी उपयोजनामध्ये होत असतो. मग ही जमीन कोणत्याही वेळेस भर घालून, अशी जमीन पाच वर्षे जरी पडीक असेल तरी त्या जमिनीमध्ये जर त्या जमिनीची मशागत केली, नांगरणी असेल, फरणी असेल, कोळपणी असेल, जे काही असेल ते ज्या असणारी मशागत केली, त्यामध्ये असणारे सेंद्रिय खतांचा त्यामध्ये घातली तर त्या असणाऱ्या जमिनीतून देखील उत्पादन होत असतं. म्हणजेच तिची गुणवत्ता वाढवता येते आणि ती पिकाखाली आणता येते किंवा त्या असणाऱ्या जमिनीतून उत्पादन त्या त्या ठिकाणी उत्पन्न घेतलं घेता येतं. मग अशा जमिनीचा समावेश कशामध्ये होतो आहे? या पिकाऊ अनुत्पादित जमिनीमध्ये होत असतो. म्हणजेच ग्रामीण भूमी उपयोजनामध्ये असणारा हा उपघटक आहे. त्यानंतर ग्रामीण भूमी उपयोजनाचा असणारा सातवा उपप्रकार आहे तो म्हणजेच चालू पड जमीन. पहा मुद्दा काय आहे, चालू पड जमीन. चालू आहे परंतु पडीक आहे, अगदी कमी कालावधीसाठी, अगदी एक वर्षाच्या आत जो काही कालावधी आहे त्या कालावधीमध्ये ती जमीन पडीक ठेवली जाते. उदाहरणार्थ आपण देखील शेतकरीच आहोत. मोठ्या प्रमाणात या असणाऱ्या वर्गांमध्ये आर्टला असणारी जी काही मुलं आहेत ती जास्तीत जास्त मुलं शेतकऱ्याची आहेत किंवा मजुरीची आहेत. मग याच ना आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे असणाऱ्या जमिनीमध्ये आपण दरच वर्षी त्यामध्ये पिकं घेतो असं नाही. जर त्या जमिनीचं क्षेत्र मर्यादित असेल किंवा त्या व्यक्तीला मर्यादित क्षेत्र असेल, कमी क्षेत्र असेल, तर त्या जमिनीतून जास्तीत जास्त उत्पादन घेतलं जातं किंवा वारंवार पिकं घेतली जातात. परंतु क्षेत्र जर जास्त असेल तर काही कालावधीसाठी आपण काय करतो, ती जमीन पडीक ठेवतो. अगदी त्या जमिनीला आपण काय म्हणतो, विश्रांतीसाठी ठेवलेली जमीन असं म्हणतो, की जेणेकरून त्या असणाऱ्या विश्रांतीमुळे किंवा त्या पडीक ठेवल्या कारणामुळे त्या असणाऱ्या जमिनीचा कस वाढतो. आणि म्हणून अशी चालू पड जमीन आपण काही कालावधीसाठी त्या ठिकाणी काय करतो, न पिकवता पडीक ठेवतो. जमिनीची जाणीवपूर्वक त्या ठिकाणी काय केली जाते, शेती ही केली जाते. मग पड ठेवलेल्या काळात जमीन नैसर्गिकरित्या पुन्हा कसदार बनते आणि त्यातून सुपीकता वाढते आणि उत्पादन देखील वाढतं. आलं लक्षात? उदाहरणार्थ आपल्याकडं मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र आहे. या ऊसाच्या असणाऱ्या क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर ऊसाचं पीक अगदी तीन चार वर्ष आपल्याकडं शेतामध्ये असतं. एकदा लागण केली की सुरू असेल, खोडवा, निडवा किंवा त्यापेक्षा असणारा जो पुढचं चौथं पीक आहे, असं तीन चार वर्ष आपल्या शेतामध्ये ते पीक उभं असतं आणि या असणाऱ्या पिकांमुळे त्या जमिनीची सुपीकता कमी होत जाते. आपण वर खतं टाकतो, सेंद्रिय असतील किंवा रासायनिक असतील, त्यांना खतं घालतो, परंतु त्या असणाऱ्या जमिनीला देखील काही काळ विश्रांतीची गरज असते, म्हणून अशा जमिनीचा यामध्ये समावेश होतो. त्यानंतर चालू पडशिवायची पड जमीन हा आठवा उप त्यामध्ये असणारा उपघटक आहे. ही सुद्धा लागवडीयोग्य जमीन असते. जी जमीन एक वर्षापेक्षा जास्त परंतु पाच वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी पडीक असते. आता या ठिकाणी या चालू पड शिवायची पड जमीन जी आहे ही कशी आहे, एक वर्षापेक्षा जास्त आणि पाच वर्षापेक्षा कमी असणाऱ्या जमिनीला चालू पड शिवायची जमीन असं म्हटलं जातं. मग जी जमीन एका वर्षापेक्षा जास्त पाच वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी राहते ती या प्रकारामध्ये मोडत असते. तथापि कोणत्याही लागवडीयोग्य जमिनी पाच वर्षापेक्षा जास्त पडीक राहिल्यास ती लागवडीयोग्य अनुत्पादित जमीन या वर्गामध्ये मोडते. म्हणजेच ठराविक आता या ठिकाणी पहा, तीन प्रकारच्या जमिनी आहेत. पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी असणारी जमिनीला वेगळ्या नावाने ओळखलं जातं. चालू पड जमिनीमध्ये एक वर्षाच्या आत त्या ठिकाणी तिच्या पिकं घेतली जातात आणि चालू पड शिवायची जमीन जी आहे, आठवा जो प उपप्रकार आहे त्यामध्ये एक वर्षापेक्षा जास्त आणि पाच वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये उत्पादन घेतलं जातं, त्या जमिनीला चालू पड शिवायची पड जमीन असं म्हटलं जातं. मग ही असणारी जमीन देखील कुठं आहे? ग्रामीण भागामध्ये आहे. म्हणजेच ग्रामीण भागातल्या असणाऱ्या जमिनीचा अशा पद्धतीनं भूमी उपयोजन म्हणजे तिचा वापर केलेला दिसतो. त्यानंतर ग्रामीण भूमी उपयोजनातील असणारा नववा उपप्रकार आहे तो म्हणजेच निव्वळ लागवडीखालील क्षेत्र. यामध्ये जर पाहिलं, प्रत्यक्ष लागवड केलेली व त्यातून उत्पादन घेतलेले आहे असे शेताखालील क्षेत्र. मग यामध्ये पहा, प्रत्यक्ष लागवड केलेली आहे, मग त्या ठिकाणी कोणत्याही पिकाची लागवड असेल, त्याचप्रमाणे त्यातून घेतलेलं उत्पादन हे या शेतीखालील असणारं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. म्हणजेच अशा पद्धतीनं ग्रामीण भागातील असणाऱ्या जमिनीचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी केलेला दिसतो. याशिवाय तुम्हाला आणखीन काही सुचलं किंवा तरी तुम्ही त्या किंवा आणखीन काही वेगळं असेल ग्रामीण भागातील जमिनीचा वापर केलेलं क्षेत्र, तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या पद्धतीनं मांडू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला भूमी उपयोजनातील असणारा ग्रामीण भूमी उपयोजन हा घटक या ठिकाणी सांगता येतो. ठीक आहे, धन्यवाद.